नन्हे मुन्ने. बघा मित्रांनो, बघा मित्रांनो, तर आज हे नवीन मेहमान आपल्या घरी आलेले आहेत. फायनली आपली होंडा शेळी येलेली आहेत आणि पिल्लं किती दिले, काय दिलं ते तुम्हाला सगळं काही सांगतो. तत्पूर्वी मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं स्वागत करीत आहे या ब्रँड न्यू चॅनलवर. मित्रांनो, ब्रँड न्यू नाही, ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये आपल्या पुराण्या चॅनलवर रंधे भैय्या शेळीपालन फार्मच्या. थोडासा हाल हवाला देतो. आपली होंडा शेळी येलेली आहे तुम्हाला सांगतो. आणि एक प्रॉब्लेम तिला आला होता मागे, म्हणून आपण ती शेळी विकायचं कॅन्सल केलं होतं. तो प्रॉब्लेमही आज सांगतो, नेमका प्रॉब्लेम काय होता काय नाही. चला तर मग, कारण आपल्याकडं फ्रॉड काम नसतं आणि मी होंडा शेळी का विकायची कॅन्सल केली होती तेही तुम्हाला आज सांगतो. तर बघा मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला दाखवतो मी, हा बोकड आता आपण विकलेलाच आहे आपल्या सचिन सरांना. तर येतील ते आता एवढ्या दोन चार दिवसात तुम्हाला त्यांचा बी व्हिडिओ दिसन की बोकड गेला बा. त्याच्यानंतर आपली होंडा शेळीची पाटं येणार आहे आणि अजून तुम्हाला दाखवतो मी, एक दोन शेळ्या आहेत ज्या की आज उद्याकडे येतील, तर त्यांचाही व्हिडिओ तुम्हाला दिसेलच. तर तो ते आधी तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, ही होंडाची पाट आहे. होंडा वेली म्हणल्यावर आता होंडाची पाट बी थोड्यावरच आली असेल, तर ही पण येऊन जाईल. चल पलीकडे चल चल चल. हे बघा, तिच्या कासावरून तुम्हाला लक्षात येऊन जाईल की ती बी थोड्यावर येईल. तर एवढ्या दोन तीन बकऱ्या तुम्हाला दाखवतो मी होंडाच्या या दोन्ही पाठी, आणि त्याच्यानंतर ही एक एका पाठीची आहे आपण जिला म्हणतो, ही एक पाठ आणि एका पाठीची आहे ही एक. आणखी तुम्हाला सांगतो मी, कुठे गेली ती, हां ही आपली नवीन आणलेली शेळी, ही सुद्धा येण्यावर झालेली आहे. म्हणजे आता या हप्त्यामध्ये तुम्हाला सगळेच खुशखबरी एकामागे एक एकामागे एक दिसणार आहेत या चॅनलवर. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपली ही मुंगळा, मागच्या वेळेस तीन पिल्लं दिले होते, यावेळेस तुम्हाला काय वाटतं मला नक्कीच सांगा की किती पिल्लं देईन आपली ही बुड्ढी आत्मा. तर बघा, या पद्धतीची ही शेळी आहे आणि कास वगैरे तिनं आता लावण्यासाठी चालू केलेलं आहे व्यवस्थित. एवढीच कास व्यवस्थित राहील आता, तर याच्या मोर आपल्याला काही त्याचा अपेक्षा बी नाही की याच्यापेक्षा जास्त कास सोडावं, कारण एवढ्या काशीतूनच दोन लिटर दूध ते आरामशीर देईन. कारण फिट काशीच्या बकऱ्या आहे ना, दूध भरपूर देत्या. त्याच्यानंतर ही बी तेवढंच दूध देते, तर नंबर एक काम होणार आहे आपलं. या शेळ्या यायच्या बाकी आहे. आता बात करूया मित्रांनो आपल्या होंडा शेळीची, ती ती तर तुम्हाला दाखवतोच मी. तत्पूर्वी एक गोष्ट मला सगळ्यांनी सांगावी की आजच्या व्हिडिओची क्वालिटी कशी आहे, कारण खास करून रंधेभायानं रंधेभायानं कॅमेरा विकत घेतलेला आहे आणि कॅमेऱ्याचा व्हिडिओ आहे, त्याच्यामुळं नक्कीच सांगा मला. व्हिडिओग्राफीसाठी हा स्पेशल कॅमेरा आहेत <laughs> तर त्याच्यामुळं सांगा मला नक्कीच की कशा प्रकारे दिसतंय काय.
थोडंसं आपल्याला काही याची सेटिंग जमत नाही, पण जसं आहे तसं बरं आहे. अजून तुम्हाला दाखवतो मी. चला तर मित्रांनो, आता गोष्ट करूया आपल्या होंडाची. अं, तर मित्रांनो, ही जी होंडा शेळी आहेत आपली, तुम्हाला दिसत असेल होंडा शेळीनं मित्रांनो ॲज युज्युअल तुम्हाला सांगितलंच होतं मी, त्या पद्धतीनं तीन पिल्लं दिलेले आहेत. बघून घ्या, हे एक आहे, हे असेल साधारणतः तीन एक किलोचे पिल्लू, हे पण तीन किलो आणि ते पण अडीच तीन किलोचे पिल्लं हे तीनही आहेत. अ, पिल्लांची साईज बघून मला वाटलं नव्हतं की दोन अ, तीन पिल्लं देईन म्हणून, पण अ, दिले तिनं तीन पिल्लं व्यवस्थित दिले. आणि हिला काय प्रॉब्लेम आला होता तेही तुम्हाला सांगतो. आता कळा देते याचा अर्थ ती जार पडण्यासाठी आता बसलेली आहे. अ, तर प्रॉब्लेम काय आला होता मित्रांनो ते तुम्हाला सांगतो मी. चला, हे बघा, इकडे तुम्हाला दाखवतो मी एका मिनिटात का होंडाला प्रॉब्लेम काय आला होता. हे बघा, ह्या मित्रांनो एलिंट्रा नावाच्या ट्यूब आहेत बघा. ह्या एलिंट्रा नावाच्या ज्या ट्यूब आहेत, ह्या एलिंट्रा नावाच्या ट्यूब आपण आणल्या होत्या खास होंडा शेळीसाठी. का तर ते तुम्हाला दाखवतो मी. ही एक आणि अजून एक ट्यूब इथंच कुठंतरी आसपास पडलेली असेल. अशा दोन ट्यूबा आणल्या होत्या मित्रांनो, तीनशे रुपयाच्या ट्यूबा आणल्या होत्या मी. प्रॉब्लेम असा झाला होता की होंडा शेळीच्या एका काशीतून, म्हणजे एका साईडच्या काशीतून पाणी यायला लागलं होतं आणि त्याच्यामुळं मग मी होंडा शेळी विकायची कॅन्सल केली होती. अं, काय विषय असतो माहिती आहे का मित्रांनो, एक तर फॉल्टी पीस आपण कोणाला देत नाही आणि त्याच्यात माझ्या लक्षात आलं की बाबा शेळी एवढी मोठी तर कोणी बी आपल्यावर विश्वास ठेवून अं, तिचे पैसे देणार आहे, दाम देणार आहे. तर एका जणानं साडेचोवीस हजार लावले होते, एका जणानं सव्वीस हजार रुपये लावले होते शेळीचे. पण आपण शेळी देण्याचंच कॅन्सल करून टाकलं एक दुसरं कारण सांगून. कारण अं, विषय असा झाला होता बघा, अं, दूध खराब झाल्यामुळं अं, माझ्या बी मला बी थोडं वेगळंच वाटलं. म्हणलं नको बाबा, अं, कुठं उगाच शेळीचे आपलं एखाद्याचं, कारण आज दोन पाच हजार रुपयासाठी आपण कोणाचं नुकसान नाही करू शकत किंवा कोणाला फसवू नाही शकत. त्यामुळे मग आपण शेळी विकण्याचं कॅन्सल केलं होतं. पण आता विषय असा झाला बघा मित्रांनो, या दोन ट्यूबा सोडल्या होत्या मी, अं, तिला अं, दोन तीन दिवस बाकी होते येण्यासाठी, म्हणजे दोन तीन दिवसापूर्वीच या दोन ट्यूबा मी तिला सोडल्या होत्या. आणि तुम्हाला सांगतो त्या ट्यूबानं सुद्धा राहत नव्हतं बरं का, खरं सांगायचं म्हणलं. पण आता ती वेली ना, वेल्यानंतर मित्रांनो खुशखबरी अशी आहे की ती तिचं जे दूध होतं किंवा कास होती ती एकदम क्लिअर होऊन गेली आणि एकदम व्यवस्थित काम झालं. नाही तर मग तिचं दुधात दुधाचं पाणी होत होतं आणि एक साईड कास खराब झाली होती थोडक्यात. तर मी काय केलं होतं तुम्हाला मी आता घरात जाऊन दाखवतो. अं, एक पावडर वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे तिच्यासाठी. ट्यूबा आणल्या होत्या दोन तीन, म्हणजे तिला आतापर्यंत अं, यायच्या अगोदरच पाचशे रुपये खर्च झालेला आहे ऑलरेडी, कारण गोळ्या वगैरे दिल्या होत्या. तर अं, तिची कासही क्लिअर झाली, मेन मुळात म्हणजे तिची कास क्लिअर झाली. त्याच्यानंतर तीन पिल्लंही दिले आणि तिनं भरपूर दूध हे काशीमध्ये सोडलं सुद्धा. आणि आता तुम्हाला दाखवतो मी एकदम व्यवस्थित बघा, हां, हे बघा एकदम व्यवस्थित चीकसुद्धा येत आहे. नाहीतर पाणी यायला लागलं होतं आणि डोक्याला ताण झाला होता. मला वा असं वाटलं होतं की बाबा आता आपली एवढी मोठी शेळी फेल जाती. तर याच्यामुळं मग विषय असा झाला बघा की मग मी काही एवढं विचार नाही केला, म्हटलं जे होईन ते होईन, आता पण कोणाला फसवायचं नाही. एक साईडनं तर दूध येतच होतं तिचवालं, तर एक साईडनं दूध आल्यामुळं म्हणलं काही होऊ, एखान एखादं पिल्लं विकून टाकून एक साईडच्या दुधावर दोन पिल्लं भागतील तिच्यावाले आरामशीर. त्या हिशोबानं मी नियोजन केलं होतं. पण देवाच्या कृपेनं असा विषय झाला, आपल्या ट्यूबा वगैरे मी आधीच आणून ठेवल्या होत्या, त्या सोडल्या, तिला गोळ्या दिल्या आणि पावडर आता इथून पुढं आपण तीन दिवस तिला कोणत्या पावडरचा कोर्स करणार आहे ती पावडर तुम्हाला दाखवतो. जर दूध खराब आलं तर पावडर कोणती द्यायची, तर तुम्हाला पावडर मी आता दाखवतो मित्रांनो. आणि दुसरा काय प्रॉब्लेम ते, हां, आणि आणखीन एक गोष्ट मित्रांनो, हे बघा इकडं पोटॅशियम परमॅंगनेटचं पाणी मी करून ठेवलेलं आहे. हे कास धुण्यासाठी खास असतं बरं का मित्रांनो. पिल्लं पाजायच्या अगोदर कास धुण्यासाठी खास असतं. आता पिल्लं वगैरे मी पाजून घेतलेलं आहे, कपात दूध काढून इंजेक्शननं दूध पाजलं त्यांना, कारण तिचे सडं जे आहेत ती खूप जाड जाड आहेत, तर ते जाड सडातून पिल्लांना दूध पिण्यासाठी थोडं मुश्किल होईल एक दोन दिवस. तर इंजेक्शनच्या सिरिंजनं किंवा मग आपल्या निप्पल बॉटलनं दूध मी पाजत असतो पिल्लांना. निप्पलची बॉटल पण आहे, पण ती धुतलेली नव्हती सकाळची दुधाची. म्हणलं जाऊ द्या आता उगं काही दुसराच रिकाम काम होण्यापेक्षा मग मी छोट्या दोन एम एलच्या सिरिंजनं त्यांना दूध पाजलं सगळ्यांना व्यवस्थित एकदम आरामशीर. ते इंजेक्शननं पाजल्यापेक्षा निप्पल बॉटल कधीही चांगली राहते, एवढं तुम्ही ध्यानात ठेवायचं. आणि आणखीन एक टिंचर आयोडीनची बॉटल होती, इथंच कुठंतरी मी आत्ता ठेवली, माझ्या नेमकं ध्यानात नाही राहिलं, लक्षात नाही राहिलं. तुम्हाला दाखवतो मी टिंचर आयोडीन कुठं गेलं आपलं. हां, तर हे बघा, ही टिंचर आयोडीन ही खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो. छोटीशी बॉटल आहे वीस बावीस रुपयाची. तर ही बॉटल तुम्ही यूज करायचं आहे पिल्लांच्या नाळाला लावण्यासाठी. काय होतं मित्रांनो बघा, टिंचर आयोडीन जर नसलं ना तर विषय असा होतो की बाबा मग तुम्ही आईन दोन चार दिवसाची पिल्लं होत्या आणि पिल्लं माना ताट करत्या किंवा काय दुसराच काहीतरी प्रॉब्लेम होऊन जातो आणि पिल्लं मग मरत्या. त्याच्यापेक्षा आपलं व्यवस्थित आपल्या दोन चार गोष्टी जवळ ठेवणं, कधी पोटॅशियम परमॅंगनेटची एक दहा वीस रुपयाची पुडी आणि एक टिंचर आयोडीनची बाटली, ह्या तर मेन ठेवाच तुम्ही जर शेळ्या येणार असले तर. आणि जर तुमच्या लक्षात आलं की शेळीची कास वगैरे खराब होण्यात आलेली, तुम्हाला एक एल इंट्रा ट्यूब मी आत्ता सांगितले, एल इंट्रा ट्यूब मी तिच्या काशीमध्ये सोडल्या होत्या, तर दूध एकदम क्लिअर झालं. मला गॅरंटी नव्हती होईन म्हणून, पण मग झालं क्लिअर, बरं झालं, देवाच्या कृपेनं चांगली गोष्ट झाली. आता तुम्हाला मी ते पावडर दाखवतो, कोणती पावडर आहे काय विषय तो. चला तर मग, तर बघा मित्रांनो, ही मी एक आणून ठेवलेलं आहे घरात, ॲमॉक्झिसिलिन अँड पोटॅशियम क्लॅव्होनेट कंटेंट असलेलं हे जॉय क्लॅव हे आपलं ड्राय सिरप आहे लहान पिल्लांचं, साडेतीन ग्रॅमचंच आहे. याच्यापेक्षा एक आणखीन येतं साडेपाच ग्रॅमचं एक येतं आणि एक साडेचार ग्रॅमचं एक येतं. तुम्ही कोणतंही यूज करा. पिल्लं जर एक अचानक चक्कर यायला लागले तर मी आणूनच ठेवलं आता ते. आणि हे बघा आपण आणलेले आहेत ही मॅमोडियम मित्रांनो, मी मस्टा फास्ट यूज करतो, कधी कधी मॅमोडियम. तर कालच हे मेडिकल आणून ठेवलं होतं मी, कारण हे बघा चार पॅकेट आहे पन्नास पन्नास ग्रॅमची, तुम्हाला तेही दाखवून देतो मी कशा पद्धतीचे हे पॅकेट वगैरे आहेत. तर आता याला फोडायचं कसं, एक मिनट हा. बघा मित्रांनो, मी हे फोडून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी पाऊच. ओके, हे बघा व्यवस्थित याच्यावर चिठ्ठी वगैरे दिलेली आहे, चिठ्ठीची आवश्यकता नाही आपल्याला. पण हे बघा तुम्हाला दाखवतो, हे मॅमी स्ट्रीप. आता हे कशासाठी ते नाही सांगता यायचं मला. I think हे काहीतरी काशीला लावायचं असेल, नाही तर काहीतरी दुसरा विषय असेल. याला ठेवतो मी बाजूला. फॉर डायग्नोसिस ऑफ मस्टायटिस. अरे ह्या पट्ट्या येत्या बघा, याच्यावर दूध टाकून पाहायचं मस्टायटिस आहे का नाही, त्याच्यासाठी या मॅमी स्ट्रीप आहे I think. बघा, for diagnosis of mastitis. Mastitis असला तर याच्यावरती दुधात बुडून पाहायची मस्टायटिस आहे का नाही क्लिअर दुधामध्ये, म्हणजे लगेच कळेल. आता बघा, ही मॅमोडियमची बॉटल डे वनला ही पुडी द्यायची, सकाळी पंचवीस ग्रॅम संध्याकाळी पंचवीस ग्रॅम. डे टूला ही सकाळी पंचवीस ग्रॅम संध्याकाळी पंचवीस ग्रॅम. डे थ्रीमध्ये ही द्यायची सकाळी पंचवीस ग्रॅम संध्याकाळी पंचवीस ग्रॅम. आणि डे फोरला ही पुडी द्यायची सकाळी पंचवीस ग्रॅम आणि संध्याकाळी पंचवीस ग्रॅम. तुम्ही वीस वीस ग्रॅम तीन टाईम देऊ शकता, काहीही अडचण नाही. वीस ग्रॅम पंधरा ग्रॅम, पण दोन दोन पुड्यामध्ये शक्यतो होऊन जाते बरं का कवर, पण तुमच्या मनावर आहे. आता हे मस्टर्डीसाठी एक नंबर पुडी मित्रांनो, आणूनच ठेवायची घरामध्ये. आता मला मला शंका होती की शेळीला दूध नाहीच क्लिअर झालं तर आपण हे यूज करणार, पण आता दूध क्लिअर झालं तर तरी पण आपण हे तिला देणार आहे. एक दोन दिवस पहिले डे वन आणि डे टूची ट्रीटमेंट आपण करणारच आहे तिला तरी बी, कारण कसं राहतं. आणि ह्या याच गोष्टीमुळे मित्रांनो मी मा झाले तीन दिवस ते चार दिवस मी इंटासेप्टॅझोचे इंजेक्शन धुंडतोय, सांगून ठेवलेले, पण इन इंजेक्शन काही भेटले नाही मित्रांनो मला. तर सेप्ट्रिक झोनचे इंजेक्शन मी आणून ठेवलेले घरामध्ये एक ग्रॅमचे, की बाबा मला वाटलं होतं की बाबा काही ना काही प्रॉब्लेम होऊ शकतो, तर ते प्रॉब्लेम होऊ नये म्हणून मग आता हे असा विषय आहे बघा. हे मॅमोडियम मित्रांनो तुम्ही आणून ठेवू शकता. त्याच्यानंतर हे बघा याच्यावर दिलेलं आहे, ही पट्टी आहे याच्यावर दिलेलं आहे, त्या स्ट्रिपा होत्या, हे मास्टरडीस आहे का नाही त्याच्यासाठी या स्ट्रिपा दिलेल्या आहे. तर कंपनीनं खूप चांगली सुविधा दिलेली आहे, करून घेऊ सुविधाचं चांगलं कारण. आणि चला तुम्हाला अजून थोडंसं माहिती देतो आता. एक तर मेन म्हणजे बघा तीनशे रुपये प्राईस आहे, म्हणजे तुम्हाला दोनशे ऐंशी रुपयापर्यंत ही भेटून जाईल. दोनशे ऐंशी किंवा अडीचशे रुपयात मी आणली, आता ऐंशी रुपयात ही तुम्हाला भेटून जाईल. आणि त्याच्यानंतर विषय असा आहे बरं का, चार दिवस अर्धी अर्धी सकाळ संध्याकाळ द्यायची, क्लिअर होऊन जाईल. बरेचसे कट कंटेंट याच्यामध्ये आहे. सगळ्यात मेन कंटेंट म्हणजे व्हिटॅमिन डी थ्री आणि व्हिटॅमिन ए हे सगळ्यात मेन राहते मस्टर्डीसमध्ये. व्हिटॅमिन डी जो राहतो त्याला आपण बायोटीन घटक असं म्हणू शकतो आणि व्हिटॅमिन ई सुद्धा. तर अशा काही गोष्टी आहेत बघा. बायोटीन घटक याच्यात स्पेशल दिलेला आहे बरं का इथं. हे बघा, बायोटीन एकदम दहा ग्रॅममध्ये वीस ग्रॅम वीस मिलीग्रॅम आहे, त्याच्यामुळं याचा तर काही विषयच नाही. बायोटीन नसल्यामुळं काय होईल माहिती आहे का, कास सुजणार नाही. मस्टा फास्टमध्ये किंवा मग वायटाम एचमध्ये, वायटाम एच मल्टीस्टार एचमध्ये काय होतं, बायोटीन घटक खूप राहत्या, तर ते शेळीला सूज वाढण्यासाठी कारणीभूत ठरते ते एचवाले. तर ते कधीच ताजी शेळी वेली तेव्हा मल्टीस्टार एच किंवा वायटाम एच कधीच नाही द्यायचं. जर शेळीचं एकाएकी दूध कमी झालं तरच वायटाम एच किंवा मल्टीस्टार एच यूज करायचा. ते वाय माय वायटाम एच काय राहतं ते सुद्धा तुम्हाला दाखवून देतो. बघा मित्रांनो, हे जे समोर दिसणारं औषध आहे हे आहे वायटाम एच. तर हे वायटाम एच याच्यात मित्रांनो मेन जो घटक असतो तो बायोटीन एच, बायोटीन घटक असतो आणि हे दूध वाढीसाठी किंवा कास वाढीसाठी काम करतं. तर हे औषध तुम्ही कधीच शेळ्यांना ताज्या जाणल्यानंतर द्यायचं नाही, कारण कास सुजण्यासाठी खूप कारणीभूत ठरतं. जर अचानक शेळीचं दूध कमी व्हायला लागलं तर हे वायटाम एच आणि एक मस्टाफास्ट नावाची पावडर किंवा मॅमोडियम नावाची पावडर जी असते ती द्यायची असते. आता मस्टाफास्ट तुम्हाला दाखवतो मी. दूध वाढीसाठी तुम्ही कॅल्शियम यूज करू शकता मित्रांनो. मस्टाफास्टची पावडर मित्रांनो सकाळीच कुठं तरी उचलून ठेवली त्याच्यामुळं नाही, पण तुम्हाला जर शेळीपालन करायचं असलं ते बघा नेटकॉप नेटकॉप आहे आपलं सर्दीसाठी व्हायटॅमिन्स आणि या सगळ्या गोष्टी. हे मोहरीचं तेल मी पिल्लांसाठी यूज करतो रोज एक एम एल. तर ह्या गोष्टी तुम्ही आणून ठेवायच्या आहे. अजून तुम्हाला दाखवतो आता शेळीपाशी जाऊन. मस्टाफास्ट पावडर मला सापडली नाही मित्रांनो. आता त्याच्यानंतर आणखीन एक शेळीपालन करत असताना हे बघा पॅरालॅक्स एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे. ह्या गोष्टी पाहिजे तुमच्याकडे. त्याच्यानंतर कान्हा, त्याच्यानंतर हे बघा हे एफ्लॉक्स एम हे लहान पिल्लांच्या संडाससाठी यूज करतो मी. त्याच्यानंतर बऱ्याचशा अशा औषधं आहेत तिथे, ते तुम्हाला कधीतरी दाखवल मी. आता आता आपला गोळ्यांचा बॉक्स आहे, हे बघा याच्यामध्ये बऱ्याचशा गोळ्या आहेत. आत्ताच खोलला होता मी, मेलोनेक्स प्लस गोळी दिली एका शेळीला. तर या गोष्टी आहेत बघा, हे हे सगळ्यात मेन आहे. बाकीचं काही नसलं ना चालतं शेळीपालनामध्ये, पण मेडिसिन इतकी महत्त्वाची आहे. मेडिसिन जर योग्य त्या वेळेवर मेडिसिन जर नाही झाली तर शंभर टक्के तुमचा लय मोठा लॉस होतो याच्यामध्ये. तर ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. आजच याची एका शेळीची लागवड केली, आत्ताच आत्ताच गेली ती शेळी. तर सरजी बोकड चांगला ट्रेन झालेला आहे, आता तुम्ही शंभर टक्के घेऊन जाऊ शकता. चला रे. आणि हे बघा ही निप्पलची बॉटल, ही आता इथं पाण्यात टाकतो मी. आणि हेच ते दोन एम एलचं सिरिंज ज्यानं मी दूध पाजलं पिल्लांना. तर अशा गोष्टी आहेत बघा. चला तुम्हाला दाखवतो मी आता. मित्रांनो तिसऱ्या कोंबडीचे सुद्धा पिल्लं निघलेले आहे आणि चौथ्या कोंबडीचे पिल्लं सुद्धा आज उद्याकडे निघेल. तिच्या खाली अकरा अंडे ठेवले, बघूया किती पिल्लं काढते किती नाही. नाही तर उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगन तुम्हाला किती पिल्लं दिले किती नाही. चला रे, अकरा अंड्यातून किती पिल्लं काढीन तरी. अकराच अंडे ठेवले होते कारण बाकीचे अंडे हे वाया अंडे होते, म्हणजे विदाऊट कोंबडा जुळल्याचे अंडे होते, त्याच्यातून अशी बी पिल्लं निघले नसते, तर आपण ठेवलेच नाही. तर अकराच अंडे ठेवले होते. चला जार पडला का तीच पाहिला?
नाही अजून पडलाच नाही. ते गोळा एवढा मोठा फुगा लटकेला होता, ते पडला खाली फुटला.
हा का?
हे फुगा इथं फुटला.
बर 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 काही नाही, पडून जाईन जार. काही जार जर पडेल नसन मित्रांनो किंवा पडत नसन, एकजा पार किंवा पारचुटवून देऊ शकते तुम्ही, किंवा मग आपलं हे बी देऊ शकता. असू द्या, आता मी तर गोळ्या देत राहतो युट्रावेटच्या, तुम्ही कोणताही एक देऊ शकता आरामशीर. चांगली व्यवस्थित घाण पडलीच पाहिजे शेळीची, तेव्हाच त्याच्यात मजा राहते. बाकी भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा, अशा पद्धतीचे हे तीन पिल्लं आपल्या होंडाने दिलेले आहेत. बघून घ्या पिल्लं कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. हे बघा तीन पिल्लं आहे, यांचं वजन करायला पाहिजे का नाही मला ते एका व्हिडिओमध्ये सांगा. आणि ही आपली इकडं प्यारी लाडकी होंडा. तर हे बघा, या या साईडनं पाणी येत होतं, तर
झाली केली
हां झाली झाली. हे बघा, तर व्यवस्थित आता दूध येतंय. कलर थोडा इकडे तिकडे होऊ शकतो, पण काही अडचण नाही आहे याला. ओकेमध्ये काम झालं. चला तर मित्रांनो, एकदम व्यवस्थित. मी तर खूप खुश झालो. तरी बी तुम्हाला दुधामध्ये फरक दिसत असेल, कारण एक सेटचं दूध मी पिळून फेकून दिलं. मला वाटलं का दूध चांगलं आहे का नाही, तर मग पिळू पिळलं मी तर एकदम व्यवस्थित आलं. आता तिला ते मेमोडियमची पावडर दोन तीन दिवस द्यायची, तेवढी चार दिवस. आणि त्याच्यानंतर आता तुम्हाला तर कास तर दिसतच असेल. आता जाऊ दे, ते उगं येलो डॉलर यायचं आपल्याला. जार लटकेले. तर बघा कास वगैरे बघा तुम्ही, फिट काशीच्या बकऱ्या ज्या राहत्या ना, दोन दोन अडीच अडीच लिटर दूध देते. ही बी देते तेवढं दूध, पण हिचा असा सिस्टम आहे, ही तीन टप्प्यात दूध देते. आणि आता समजा नाही आज झोपायला किती दूध देईन काय काही समजत नाही. एवढी तीन पिल्लं तर आरामशीर पोशीन ती, एक महिनाभर पोशील एक, मग बघू. हे बघा मित्रांनो, बिगर लोळ्याचा बोकड आहे, बिगर लोळ्याची पाट बी आहे आणि बिगर लोळ्याचाच बोकड आहे. तीनही पिल्लांना लोळ्या नाही, गरुड्या नाही, तर ते एकदम व्यवस्थित आहे. तर त्याला काही टेन्शन नाही. जर कोणाला आत्ताच लागत असली तर पाट बुकिंग करून ठेवा. एकच पाट आहे आणि दोन बोकड दिलेले आहेत. बोकड तर ऑलरेडी एक बुक झालेला आहे, एकच बोकड राहीन आणि एक पाट राहीन. तर ज्याला लागेल त्यांना बुक करून ठेवा. पैसे वगैरे नाही दिले तरी चालेल, पण तुमच्या नावाची बुक करून ठेवीन मी तशी. तर अशा गोष्टी आहेत बघा. दोन बोकड एक पाट दिली. आता तिचा जार पडला की पोटॅशियम परमॅंगनेटनं चांगली कास वगैरे धुवून घेतो. गरम पाणी व्यवस्थित करून घेतलेलं आहे. यातलं पाणी पिली काय बकरी?
मला काय माहित, तो त्याच्या पुढं तिच्या पुढं
नाही पिलेली वाटतं. तर अशा गोष्टी आहे बघा. आणि इकडे ही होंडाची पाठी हिनं बी कास लावायला सुरुवात केली बघा आता.
काच उठीन
हे बघा, तर हिच्याकून एक लिटरची अपेक्षा आहे आपल्याला पहिल्या झोपेला, एक सकाळी आणि एक लिटर संध्याकाळी. बघूया आता काय होतं काही नाही.
चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. मग कसं काय वाटतं,
एकदम ओके.
कसं काय वाटलं तुम्हाला आपला कॅमेरा नवीन?
नवीन कॅमेरा भारी.
लय पैसे गेले पण असू द्या. आता बघा हे व्यवस्थित पिल्लं बघून घ्या मस्तपैकी, काहीच विषय नाही. तीन तीन किलोचे तीन पिल्लं दिले म्हणल्यावर मग शेळीची कॅपॅसिटी बघू शकता मित्रांनो किती आहे. आणि का आपण सौदा मोडला असेल ते दुधाचं मला जरा फॉल्ट वाटत होता, नाही तर मग मी शेळी दिलीच असती तेव्हाच. पण मग आता ते देवाच्या कृपान झाला, आपण दोन पाचशे रुपये खर्च बी केला ऐन टायमावर, व्यवस्थित काम झालं. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. बाकी इकडे आहे आपला रंधे भैया. शेळ्या वगैरे कसं काय वाटल्या कमेंट करून नक्की सांगा. अजून शेळ्या तर अजून यायच्या आहे तुम्हाला सांगतो मी. आता ऑलरेडी मी म्हणलो होतो तीन पिल्लं तर दोन पिल्लंच धरेल होते आपली वंडीचे, पण तीन दिले ती ना, आणि अजून बी दोन तीन येतील तर धिंगाणाच होणार आहे. आता बघा तुम्ही, ही शेळी शंभर टक्के नाही पण एक नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के तीन पिल्लं देणार आहे. आणि आणखीन एक या एका पाठीची जी आई आहे तिची बी तीन पिल्लाची थोडी थोडी संभावना आहे. तर बघूया आता काय होतं काय नाही खेळ. चला भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, love you all. बघा याला लोळ्या आहेत कदाचित, पण त्या लोळ्या पडून जाणार आहे मित्रांनो, त्याचं टेन्शन नाही. लोळ्या का पडणार आहे कारण त्यांच्या बापाला लोळ्या नाही आणि आईला बी लोळ्या नाही, तर त्या लोळ्या पडून जाणार आहे. सांगन तुम्हाला मी, लोळ्या पडल्या तर सांगन तुम्हाला. एका याला हाय लोळ्या.
ती पाठ दिदीला द्यायची काय आलं कोणाला म्हणून पाठ दिदीला पाठ द्यायची, तिची ती केलं नाही का, तिची किती दिवशी चालू आहे मला वांडाची पाठ घ्यायची म्हणून.
हं बरं मित्रांनो, पाठ बी नाही भेटू शकत तुम्हाला, I am sorry. आणि पाठीलाच लोळ्या आहे, पाठीलाच आहे त्या लोळ्या बी पडून जातील, त्या काही विषय नाही. मम्मी म्हणती कोणत्या दिदीला देणार आहे,
आपल्या दिदीला, मोठ्या दिदीला.
आमच्याच मयुरीला नेणार आहे वाटतं पाठ. असू द्या. तर <laughs> सॉरी मित्रांनो, वांडाची पाठ ही ऑलरेडी जाणार आहे, आत्ताच मला बसल्या बसल्या कळलं. बकरं कसं काय वाटले कमेंट करून नक्की सांगा बरं का. भरले नाही काहीच नाही, विशेष नाही, व्यवस्थित एकदम. उठली उठली उठली, पाठीलाच गळुल्या, पण त्या पडतीन तुम्हाला दाखवतो मी. गळुल्या पडल्या का प लगेच सांगन मी तुम्हाला. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काही नाही, अजून बऱ्याच बकऱ्या आहे, तुम्हाला कोणत्या तरी एकीची पाठ भेटेल. आणि हे बघा, ये कॅमेऱ्यामध्ये नाही बसत बोकड्या, तर याची सुद्धा साईज तुम्हाला समजन. ह्याला बी लोळ्या आहे, त्याच्या बी लोळ्या पडून जातील, कारण ते
त्याच्या पडते त्याच्या.
वाळेल दिसू राहिली.
हां, त्या लोळ्या तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये दाखीन मी. अशा लोळ्या सुकून जात्या आणि ॲटोमॅटिक गळून जात्या. आणि त्याला एकाला तर डायरेक्ट लोळ्या नाहीच आहे. लाल कलरमध्ये बोकड आहे, याला नाही लोळ्या. हे बघा, याला नाही लोळ्या बिळ्या काही नाही. मला वाटलं तिघाला नाही, पण ह्या पडून जातील. ह्या ह्या लोळ्या राहत नाही. त्या पाठीच्या तरी सांगता येत नाही, एक पडन तिची बी, पण याच्या दोन्ही बी पडून जातील, सांगन मी तुम्हाला. बघा, चलो भाई लोक, थोडा कॅमेरा होता आज म्हणून थोडंसं लांबीला व्हिडिओ, कारण मजा वाटते, थोडं भारी क्वालिटी आहे तिथं. ज्यांना ज्यांना हा व्हिडिओ पूर्ण बघितला असेल त्याचं खूप खूप मनापासून धन्यवाद. पिल्लांची साईज तर ठीक आहे, कानाची लेंथ बी ठीक आहे, पण मग रोमन नोज बघा, तिन्हीमध्ये बी रोमन नोज कशा पद्धतीने आले. तरी आपल्याला प्युअर बिटल जेव्हा आपण हिला लागवड करू पुढच्या वर्षी मग पाहिजे शी. चला आता यांना दूध वगैरे अजून पाजतो मी थोडं थोडं.
सडालाच लाव त्याला डायरेक्ट जर्शी.
हम्म. पहिल्यांदा दूध कपात काढून पाजलं. चला तरी
सडाला दोन दोन थेंब का होईना त्याला आता.
मिल्का शेटची पिल्लं भारी आले, पण काही असो एक नंबर पिल्लं आली. आता हिचं मिल्किंग व्हिडिओ येईनच मित्रांनो, आता आत्ताच नाही पण मग येईन लवकरच. गिरी गया.